नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. एमआयडीसी कार्यालय समोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ऐरोली विधानसभा अध्यक्ष प्रतीक जाधव यांचे एमआयडीसी विरोधात अनेक वर्षापासून पत्रव्यवहार करून सुद्धा कारवाई करत नसल्याने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण घेतले. या उपोषणाला रिपाईचे महाराष्ट्र उपाध्यक्ष सिद्राम ओहोळ, नवी मुंबई युवा अध्यक्ष यशपाल ओहोळ तसेच नवी मुंबईतील अनेक पक्ष संघटनेचे पदाधिकारी यांनी उपोषण स्थळी भेट देऊन त्यांना पाठिंबा दिला.
दिनांक तीन एक म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचे आपल्या अतिक्रमणाच्या तक्रारी आहेत एम I D सीतील काही कंपनींविरोधात. त्या तक्रारी करून जवळपास आता एक वर्ष उलटून गेलं आहे, तरीसुद्धा अजून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात येत नाही. असा अंदाज आम्हाला येतो आहे की कदाचित अधिकाऱ्यांचा ह्याच्यामागे पाठिंबा आहे का कसा काय, तर त्यासाठी त्यांच्यावर कारवाई होईल यासाठी आपण हे उपोषण घेतलेलं आहे. त्या संदर्भात आपण तर सांगितल्याप्रमाणेच गेल्या एक वर्षापासून पत्रव्यवहार चालू आहे. वारंवार त्यांना आठवण करून दिली तरी ते फक्त नोटीस काढतात, एखादी नोटीस कागदापुरती दाखवण्यापुरती, त्यानंतर अतिक्रमणाविरोधात काही कारवाई होत नाही. पुढचं पाऊल असं असणार आहे की आज हे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आहे. जर याच्यावर काही कारवाई नाही करण्यात आली तर मग येत्या काळामध्ये लवकरच आपण आमरण उपोषण घेणार.
आज प्रतीक जाधव याने एक लाक्षणिक उपोषण घेतलेलं आहे. आता तुम्हाला कारण माहिती आहे की या एम I D C कार्यक्षेत्रामध्ये अनेक असे अतिक्रमणं, अनधिकृत बांधकामं या ठिकाणी आहेत. वारंवार तक्रारी करून वर्ष वर्षभर पाठपुरावा करून देखील त्यांच्यावर कारवाई होत नाही. ही एक शल्याची गोष्ट आहे. एखादा निळा झेंडा लागला असेल, तिथे झोपड्या वसलेल्या असतील, दहा दहा पंधरा पंधरा वर्षाच्या झोपड्या असतील, तिथे कारवाई झट पटकन होते. आणि जिथं मोठी लॉबी आहे, एम I D C क्षेत्रात मोठमोठे उद्योजक आहेत, त्यांना हे एम I D C प्रशासन घाबरतं आहे, त्यामुळे कारवाई कर करण्यासाठी ते पुढे येत नाही, नाहीतर ते भ्रष्ट मार्गाने काम करत असतील. म्हणूनच या विरोधात, एम I D सीच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात आज प्रतीक जाधव हे उपोषणाला बसलेले आहेत. अहो, एखादा फावडा जर एम I D सीच्या हद्दीमध्ये जर लागला, कुदळ लागलं, तर यांचे सिक्युरिटी गार्ड तिथे पोहोचतात. आणि शे अनेक वर्षापासून तिथे अनधिकृत बांधकामं, अनधिकृत जे काही त्यांनी त्यांचं मटेरियल ठेवलेलं आहे रोडवर, फुटपाथवर, तर त्याच्यावर कारवाई का नाही होत? याचाच अर्थ असा आहे की यांचं संगनमत आहे. एम I D सीचे अधिकारी, इथलं कंपन्या हे भ्रष्ट मार्गाने काम करताना आम्हाला दिसून येते. त्यासाठीच हे आजचं आंदोलन आहे. मला त्यांना इशारा आहे की हे लाक्षणिक उपोषण आहे.
भविष्यात हे आंदोलन तीव्र होता कामा नये याची दक्षता एम I D C प्रशासनाने घेतली पाहिजे आणि आहे त्या कंपनीवर कारवाई करून योग्य ती कारवाई महापा एम I D सीने करावी ही आमची मागणी आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.